तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीची जी बोर्ड परीक्षा होणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण आपल्या चॅनेलवर मागच्या काही व्हिडिओंपासून सराव प्रश्नपत्रिका सुरू केल्या होत्या. तर या व्हिडिओमध्ये आपण इतिहास आणि राज्य राज्यशास्त्र हां इतिहास आणि राज्यशास्त्र याची एकूण चाळीस गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या पॅटर्ननुसार, तर ती तुमच्या सरावासाठी हां उपलब्ध करतो आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये, बोर्ड परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा सराव प्रश्नपत्रिका म्हणून वापर करता येईल. तर ही त्यातलीच दुसरी सराव प्रश्नपत्रिका आहे इतिहासची. प्रत्येक विषयाच्या आपण एक एक सराव प्रश्नपत्रिका ज्या तयार केलेत, एकूण आपण प्रत्येक विषयाच्या पाच करणार आहोत. तर त्या सगळ्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही आधीच्या सर्व प्रश्नपत्रिका बघू शकता. तर इतिहास विषयाची ही प्रश्नपत्रिका चाळीस गुणांची हं बोर्डाच्या पॅटर्नप्रमाणे आहे. हे प्रश्न करा. हां, आणखीन एक प्रश्नपत्रिका आहे त्यासारखे असे एकूण पाच, बऱ्यापैकी त्यातले प्रश्न येतील, पण इतर प्रश्नांची पण तयारी करा, कारण ही सराव प्रश्नपत्रिका आहे. जशीच्या तसे प्रश्न येणार नाहीत, हां, तर ह्यासारखे प्रश्न येणार आहेत, याची काळजी घ्या. प्रश्न क्रमांक एक अ आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. लिओनार्दो the Vinci या जगप्रसिद्ध इटालियन चित्रकाराने रेखाटलेल्या कोणत्या चित्राचा स समावेश लुव्र संग्रहालयात आहे? हां, तर हे चार पर्याय दिलेले आहेत, नेपोलियन, मोनालिसा, हेन्सलोअन, दुसरा जॉर्ज. तर त्याचं अचूक उत्तर सांगायचं आहे. सराव प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे तुम्ही याची उत्तरं स्वतः शोधायची आहेत आणि ती मिळवायची आहेत. यातून तुम्हाला फक्त प्रश्नपत्रिका मिळेल. मराठी रंगभूमीचे जनक म्हणून कुणाला ओळखलं जातं? व्ही जी व्ही ज कीर्तने, दत्तोपंत पटवर्धन, विष्णुदास भावे की अण्णासाहेब किर्लोस्कर? तर हं ओळखायचं आहे कोणते. इसवी सनाच्या बाराव्या शतकात कुणी लिहिलेल्या राजतरंगिणी या काश्मीरच्या इतिहासावरील ग्रंथ आहे? हां, बाणभट्ट, कल्हण, पतंजली की विशाख दत्त? आता चुकीची दो जोडी ओळखायची आणि ती दुरुस्त करायची. द्वंद्ववादी पद्धती हिरोडोटस, वर्गसंघर्षाचा सिद्धांत कार्ल मार्क्स, स्त्रीवादाची मूलभूत भूमिका सीमा दबावो सॉरी बोवा, संशोधनात दस्तऐवजांचा कसूर शोधण्यावर भर लिओपोल्ड रांके. हां, त्यातली चुकीची जोडी ओळखायची आणि ती दुरुस्त करून म्हणजे योग्य जोडी काय आहे ती तिथं लिहायचं आहे. जगाचा नकाशा व पृथ्वीगोल बनवणारा पहिला हां आरेखक थॉमस कुक. हां, जगातील पहिला शोधक बेंजामिन ड्युडला, चीनची युरोपला ओळख करून देणारा इटालियन प्रवासी मार्को पोलो, इस्लामी जगताची दीर्घ सफर घडवून आणणारा चौदाव्या शतकातील प्रवासी इब्न बतुता.
ओके, त्याच्यानंतर तिसरं कुतुब मिनार मेहरोली, गोल घुमट Vijapur, Chhatrapati Shivaji Maharaj railway terminals Delhi, Taj Mahal Agra. तर याच्यातली चुकीची जोडी ओळखायची आणि परत काय करायची, जी योग्य जोडी आहे ती तिथे दुरुस्त करून लिहायची. दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. आता सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळं तिन्ही करा यातले. पुढील संकल्प संकल्पनाचित्र पूर्ण करा. ओके, तर याच्यामध्ये भारतातील विविध नृत्यशैली विचारलेल्या आहेत, विविध नृत्यशैली. तर पहिला आहे ओडिसी नृत्य, म्हणजे हे आहे ओडिसी नृत्य, कुचिपुडी हे, आणि इथं राज्य लिहायचं आहे, महाराष्ट्रात कुठलं नृत्य वगैरे असं ते पूर्ण करायचं आहे त्याच्यात. संकल्पना चित्र पूर्ण करा. नीतिमैतिक पर्यटनाची कारणे, मोर्चे आंदोलने, आंतरराष्ट्रीय परिसंवाद आणि बाकीची कारणं मग तुम्ही लिहायची. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. भजन या प्रकाराला लोकप्रिय करणारे संत कुठल्या कुठल्या राज्यातून आहेत ते हे करायचं तिथे. हां, ओके, सॉरी, इथे महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाबतीत कोणते लिहायचं आहे, कर्नाटक, आणि इथे नावं लिहायचे आहेत त्याची. ओके, त्या संतांची नावं लिहायची आहेत. त्यानंतर पुढील संकल्पना स्पष्ट करा, कोणतेही दोन. तर संकल्पना स्पष्ट करामध्ये विश्वकोश, दशावतारी नाटक, वारसा, मुसाफिरी. तर यापैकी कोणतेही दोन म्हटलेत, पण सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे मी काय सांगितलं, तिन्हीची तयारी व्यवस्थित करा. त्याच्यानंतर सकारण स्पष्ट करा. हां, चारीच्या चारी विधानं ही करा. मेजर ध्यानचंद यांना हॉकीचे जादूगार म्हटले जाते, त्याचं कारण स्पष्ट करायचं आहे. भारत एक खोज ही दूरदर्शनवरील मालिका संपूर्ण भारतात वाखणली गेली किंवा त्याचं कौतुक केलं गेलं, त्याचं कारण लिहायचं आहे. जगातील वारशाच्या पदास पात्र ठरणारी स्थळे, परंपरा यांची यादी युनेस्कोद्वारे जाहीर केली जाते, त्याचं कारण काय? आजच्या काळात परदेशात जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे जो आहे तो दिलेल्या उतार्याचे वाचन करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा चार गुणांसाठी. हां, तर हे हा जो उतारा आहे तो व्यवस्थित वाचायचा आहे इथून इथंपर्यंत. हां, याची कल्पना करता येऊ शकते, कल्पना या चित्रांद्वारे करता येऊ शकते. हां, कोणत्या राज्यांमध्ये गुहाचित्रे आढळली आहेत, गुहाचित्रांची परंपरा केव्हापासून सुरू झाली आणि त्यांची वैशिष्ट्ये लिहायची आहेत.
तर अशा पद्धतीनं ते प्रश्न असणार आहेत. त्याच्यानंतर पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. इथे सुद्धा काय करा तर पूर्ण तयारी करा. कार्ल मार्क्स यांचा वर्ग सिद्धांत स्पष्ट करा. स्थानिक पर्यटन आणि आंतरराष्ट्रीय पर्यटन यातला फरक स्पष्ट करा. या चित्राचं निरीक्षण करा आणि ज्या संबंधित आहे त्याची माहिती तिथं लिहायची आहे. इतिहासाचार्य व्ही का राजवाडे यांनी इतिहास लेखनात जे योगदान दिलं ते स्पष्ट करायचं. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सहा, खालील दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. जगातील सर्वच लोकशाही राष्ट्रांपुढील आव्हान म्हणजे कुठलं आव्हान आहे? धार्मिक संघर्ष, नक्षलवादी कारवाया, लोकशाहीची पाळेमुळे आणखीन खोलवर नेणे की गुंडगिरीला महत्त्व. कशाला सर्व राष्ट्रांचं आव्हान आहे? कुठली समस्या आहे सर्व राष्ट्रांपुढं? एकोणीसशे शहाऐंशी साली कोणता कायदा अस्तित्वात आला? महिला सक्षमीकरण, ग्राहक संरक्षण, बालविवाह विरोधी आणि पर्यावरण संरक्षण. त्यानंतर पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. तर याच्यामध्ये तिन्ही करा. चळवळ उभी करण्यासाठी लोकांचा सक्रिय पाठिंबा आवश्यक असतो. हे चूक की बरोबर ते लिहायचं आणि त्याचं कारण तुम्ही सांगायचं आहे. राजकीय पक्ष या सामाजिक संघटनाच असतात. लोकशाहीतील अल्पमतात असणाऱ्यांचे मत विचारात घ्यायचे नसते. तर कुठलं चूक कुठलं बरोबर आणि त्याचं तुम्ही कारण स्पष्ट करायचं आहे. त्याच्यानंतर पुढील संकल्पना स्पष्ट करा. दोन्ही करा. निवडणूक आयोग आणि सत्तेचं विकेंद्रीकरण यापैकी एखादा बोर्डाला येऊ शकतो, त्यामुळे दोन्ही व्यवस्थित करा. पुढील सूचनेनुसार कृती करा. संकल्पना चित्र पूर्ण करा. संविधानाच्या मूलभूत चौकटीतील समाविष्ट तरतुदी जसं की शासनाचे प्रजासत्ताक व लोकशाही स्वरूप. बाकीचे मग तुम्ही काय करायचे आहेत याच्यामध्ये लिहायचे. त्याच्यानंतर पुढील संकल्पना चित्रे पूर्ण करा. प्रादेशिक पक्षांची स्थापना, हां, शिरोमणी अकाली दल इसवी सन कधी ते लिहायचं आहे. शिवसेना, द्रमुक त्यांची स्थापना. त्याच्यानंतर पुढील प्रश्नाचे थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतेही एक म्हटलं पण तयारी करताना दोन्ही करा. काय आहे? शेतकऱ्यांच्या व शेतमजुरांच्या कल्याणासाठी शासनाने कोणत्या योजना राबवल्या आहेत त्याचं त्या योजना लिहायच्या आहेत. भारतीय लोकशाही प्रगल्भ होत आहे असे तुम्हाला वाटते का ते तिथं लिहायचं. ओके, तर अशा प्रकारे ही इतिहासाची जी प्रश्नपत्रिका आहे ती तुमच्याशी शेअर केली आहे. इतर विषयाचे सुद्धा प्रश्नपत्रिका आपल्या तयार आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या सर्वच्या सर्व बघू शकता. Okay, thank you.